नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करते. श्रावण महिना म्हणजे महादेव शिवांचा महिना. या महिन्यामध्ये आपण शिव उपासना करतो. या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, चौथ्या सोमवारी जवाची आणि पाचवा सोमवार आला तर सातूची शिवामूठ महादेवांना वाहिली जाते. ती शिवामूठ कशी व्हायची आणि त्या शिवामुठीची कथा काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला पाहूया ही कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. राजाला चार सुना होत्या, तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला उष्ट, नेसायला जाडभरडं, राहायला गुरांचं बेट दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. ती राणी गेली, नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्रतारांची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, काय वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावे. पहिल्या दिवशी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली, दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा भावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. घाट कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहेत. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेनं पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आत्तापर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्या स वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने लयला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोट देवळी पाहिलं. देवाकडे आणायला गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंट्यावर पागोटे आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे क असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांना तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण संपूर्ण. भक्त हो, ही होती सोमवारच्या शिवामुठीची प्रेरणादायी कथा. भक्ती, संयम आणि विश्वास यांची सांगड घालणारी. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा आणि तुमचेही अनुभव शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी तसेच माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवरील अनेक उपयुक्त व्हिडिओ, उपाय, तोडगे, उपासना, व्रत, कथा, माहिती यांची माहिती ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.